आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सर्वपक्षीय वेगवेगळ्या संघटना महालोकशाही विकास समिती महाराष्ट्र यांच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून माननीय महेश अण्णा भागवत यांची उमेदवारी जाहीर केली असून 12 तारखेला दुपारी 2 वाजता माननीय महेश भागवत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातील दुरंगी ऐवजी आता तीन रंगी लढत आपल्याला बघावयास मिळणार असून महाराष्ट्रामध्ये लोकशाही विकास समितीच्या माध्यमातून 11 उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी माननीय महेश अण्णा भागवत यांना उमेदवारी देण्यात आली आहे. 1990 या वर्षी वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी ग्रामपंचायत लिंगाळी सदस्यपदी यांची निवड करण्यात आली होती. 1992 ते 1997 आणि 2007 ते 2014 या कालखंडात संचालक भीमा सहकारी साखर कारखाना पाटस, संस्थापक भाऊसाहेब नगर विविध कार्यकारी सोसायटी माळवाडी भाऊसाहेब नगर, विद्यमान अध्यक्ष गोपाळकृष्ण दूध उत्पादक संघ माळवाडी. 1995मध्ये ते आजपर्यंत संस्थापक अध्यक्ष श्री सरस्वती शिक्षण संस्था माळवाडी, संस्थापक संचालक सुभाष अण्णा कुल दौंड तालुका दूध उत्पादक संघ गलांडवाडी, सन 2007 ते 2008 या कालखंडात सुभाष अण्णा कुल दौंड तालुका दूध उत्पादक संघ अध्यक्ष म्हणून ते कार्यरत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 14 वर्ष प्रांतिक प्रतिनिधी होते. विशेष निमंत्रित सदस्य भाजपा पुणे जिल्हा, खडकवासला पुणे पाणी वाटप कृती समिती मुख्य समन्वयक म्हणून ते कार्यरत होते. राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत दौंड विद्यालयातून राष्ट्रीय स्तरावर त्यांची निवड करण्यात आली होती. शेती क्षेत्रात पीक पद्धती सुयोग्य नियोजन करण्यासाठी अभिनव योजनेचा अवलंब करण्यासाठी केंद्र स्तरावर त्यांनी प्रयत्न केले होते. अध्यक्ष रोटरी क्लब कुरकुंभ औद्योगिक वसाहत दौंड या ठिकाणी ते अध्यक्ष होते. दौंड रायझिंग मॅरेथॉन मुख्य निमंत्रक. गेल्या 5 वर्षात 25,000पेक्षा अधिक स्पर्धकांचा भव्य कार्यक्रम प्रकल्प स्थापित करण्याची त्यांची चांगली क्षमता होती. प्रकल्प व्यवस्थापक आणि सरकारी सेवा व्यवस्थापित करण्यासाठी त्यांनी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून सेवा केली आहे. माननीय महेश अण्णा भागवत यांचा हा अल्पसा परिचय.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड या ठिकाणी. लोकसभेचं निवडणुकीचा पडघम देशामध्ये वाजत असताना संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक उलटपलट आपल्याला बघायला मिळत आहेत. यामध्ये पवार कुटुंबीय असेल, पवार कुटुंबियाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सुप्रियाताई असतील किंवा सुनेत्राताई असतील किंवा त्यांच्या सुनेत्राताईंच्या विरोधात विजय शिवतारे बापू उभे राहणार होते, परंतु त्यांनी काही माघारी घेतल्यामुळं आता ही दुरंगी लढत होण्याऐवजी या ठिकाणी असे उमेदवार आपल्या पुढे आहेत की त्यांनी या निवडणुकीमध्ये रंगत आणलेली आहे आणि नक्की 100% या श्रीयुत महेश भागवत यांनी अपक्ष उमेदवार म्हणून बहुजन हक्क हा बहुजन पार्टीतर्फे त्यांनी लोकसभेसाठी नामांकन भरण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ही लढत आता दुरंगी नसून तिरंगी होऊन मोठ्या उत्साहामध्ये ती पार पडणार आहे. आणि महेश भागवत बोलायचं झालं तर एक सामाजिक कार्याचा वसा घेऊन एक चांगलं उमदं नेतृत्व, समाजाला योग्य दिशा देणारं नेतृत्व असं म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि नक्कीच लोकसभेच्या या इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रवेशाने नक्कीच रंगत वाढून हा मोठा बघायला मिळणार आहे. आपल्याबरोबर आज बारामती लोकसभा मतदारसंघासाठी बहुजन पार्टीचे इच्छुक उमेदवार महेश भागवत आहेत. आपण त्यांच्याशी एक मिनिट बोलणार आहोत की ते काय बोलतात आणि कशासाठी ते उभे राहणार आहेत आणि जी काय सध्याला जे वातावरण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये चाललेलं आहे, एकमेकांच्यावर चिखलफेक करण्याचं काम चालू आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून कुठेतरी हा विषय फार गंभीर वळणाकडे जात असताना या ठिकाणी बहुजन पार्टीचे उमेदवार म्हणून महेश भागवत उभे राहणार आहेत आणि नक्कीच त्यांना त्यांच्या माध्यमातून या बारामती लोकसभेची त्यांना सेवा करायची संधी मिळणार आहे. आपल्याबरोबर आहेत महेश भागवत, बोलूया त्यांच्याशी. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फॉर्म भरणार आहात आणि त्याच्या पाठीमागचं जे काही कारण आहे, कारण पाठीमागच्या हप्त्यामध्ये तुमची पत्रकार भवनला एक मिटिंग झाली होती, त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या 12 संघटना एकत्र येऊन एक मोठ बांधलेले आहे, त्याच्यामधनं तुम्ही ते आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात का?
हो, बरोबर. महाराष्ट्रामधल्या बहुजन, वंचित, OBC, ST, minorities या सर्व संघटनांनी मिळून या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 72 ते 75% आसपास असलेला जो राजकीयदृष्ट्या वंचित समाज आहे त्या सर्व समाज घटकांचं प्रतिनिधित्व असावं आणि ते विशेषतः विधानसभा आणि लोकसभेमध्ये असावं अशी साधारण चर्चा सर्व समाज घटकांमध्ये सुरू होती आणि त्याला अंतिम रूप देण्यासाठी या सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये बहुजन पार्टीचे उमेदवार हे त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्व OBC, SC, ST, वंचित जे समाज घटक आहेत, मायनॉरिटीज आहेत, त्याचबरोबर विस्थापित मराठा समाज आहे यालासुद्धा न्याय देण्यासाठी या सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन हे या उमेदवार त्या ठिकाणी केलेले आहेत.
आता तुम्ही हा जो दौरा तुमचा चालू आहे याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कशा प्रकारचा एक सपोर्ट, प्रतिसाद भेटतोय?
मुळात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे आपण पाहिलं असेल तर मागच्या 3 निवडणुकांमध्ये 2009 असेल, 2014 असेल, 2019 असेल, अगदी 32% पासून 46% विरोध हा प्रस्थापित पवार कुटुंबियांना त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे, बारामती लोकसभा मतदारसंघ हा बदलाकडे वाटचाल करीत आहे. ज्या अर्थी 46% विरोध गेला आणि कुठेतरी 3-4% आता हे गणित आलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट निघतो की उद्याच्या 2024च्या निवडणुकीमध्ये इजा बिजा तिजा आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त मतदार हे शोधतायत आता की आम्हाला एक चांगला सक्षम तिसरा पर्याय पाहिजे की ज्याच्या मागं किमान काही पाठबळ त्या ठिकाणी जनमताचं उभं आहे. आमचं कुटुंब 1971 सालापासून पुणे जिल्ह्याच्या राजकीय पटलावर आहे. म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या असेल त्याच्यामध्ये माझे वडील अध्यक्ष म्हणून काम पाहत होते, मी स्वतः तालुका दूध संघाचा अध्यक्ष म्हणून काम पाहत होतो. त्याचबरोबर भीमा सहकारी साखर कारखान्याचे एक संचालक म्हणून मी त्या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. माझे वडील भीमा सहकारी साखर कारखान्याच्या संस्थापकापैकी एक आहे. म्हणजे या सर्व समाज उपयोगी ज्या काही इन्स्टिट्यूशन उभारणीमध्ये असेल, आमच्या कुटुंबाचा खूप मोठा वाटा आहे. मी स्वतः 1989पासून राजकारणामध्ये आहे. ग्रामपंचायत सदस्यापासून मी सुरुवात केलेली आहे आणि आजपर्यंत सामाजिक काम त्या ठिकाणी करत आहे. म्हणजे काल उठलोय आणि आज राजकारण करायला लागलोय किंवा काल उठलोय आज निवडणुकीमध्ये आलोय असं नाही. गेल्या 35 वर्षामध्ये दौंड तालुका असेल आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुकांचं नियोजन असेल, हे मी त्या ठिकाणी केलेलं आहे. निवडणूक लढवण्याचा नसला तरी निवडणूक नियोजनाचा चांगला अनुभव माझ्याकडे आहे.
आता हा विषय आहे की संपूर्ण देशाचे नेते भारतीय जनता पार्टीचे फक्त पवार कुटुंबाला हरवण्यासाठी किंवा पवार साहेबांचं पाठीमागं खच्चीकरण करण्यासाठी त्यांनी एक अभ्यासपूर्ण दौरा पाठीमागच्या काळामध्ये काही केंद्रीय मंत्री असतील, काही बडे नेते असतील भारतीय जनता पार्टीचे, ते बारामतीमध्ये येतात आणि कुठेतरी पवार साहेबांच्या बरोबर त्या पद्धतीचं एक चर्चा चालू आहे की ह्याच्या पाठीमागचं लॉजिक आमच्यासारख्यांना समजतं आहे, परंतु तुम्हाला काय सांगायचं आहे की हा जो हाय व्होल्टेज जो ड्रामा त्यांनी चालवला आहे किंवा ते एकदम केंद्रीकरण आणि विकेंद्रीकरण चालवलेलं आहे, याच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे, आपण आता एका व्यापारी संकुलामध्ये या ठिकाणी मुलाखत देतोय. या ठिकाणचे कुठलेही एखादे दुकानदार असतील, व्यावसायिक असतील, जर आपल्यासारखा माणूस किंवा इतर कोणी माणूस त्या ठिकाणी गेला आणि 3-4 वेळा त्याची उधारी जर त्यांनी बुडवलेली असेल तर मला सांगा त्याची प्रतिक्रिया काय असेल?
येस
तो रागावतच असणार ना. मग पवार साहेबांनी बहुतेक यांच्या उधाऱ्या कुठेतरी बुडवलेल्या असतील, त्याच्या रागापोटीच त्यांनी वाचपा काढायचं ठरवलेलं आहे.
ओके, म्हणजे थोडक्यात हा विषय वेगळ्या वळणाकडे जाताना दिसतोय. पण आता जे तुम्ही यंग जनरेशनची बांधणी तुम्ही करताय त्याच्यामध्ये ज्या 12 संघटना आहेत महाराष्ट्र राज्यामधल्या, त्यामध्ये आझाद हिंद शेतकरी संघटना आहे, अतुल नागऱ्यांची लोकशाही आहे, लोकशाही आहे, आपली बहुजन पार्टी आहे, अशा ज्या कोणकोणत्या संघटनांच्या बरोबर तुम्ही आहात आणि संघटनांचं जे जाळं तुम्ही महाराष्ट्रामध्ये विणलेलं आहे याच्या बाबतीत थोडंसं बोला.
नाही, मुळामध्ये काय झालं, या सर्व समाज घटक जे आहेत, जे 75% या महाराष्ट्रामध्ये आहेत, आजपर्यंत प्रस्थापित म्हणून एका समाजानं इथं राजकारण केलं, समाजकारण केलं. आमच्यासारखे कार्यकर्तेसुद्धा या बारामती लोकसभा मतदारसंघाला देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल आणि म्हणून त्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे राहिलो. आणि एक अपेक्षा होती, एक मतदार म्हणून जशी मतदाराची अपेक्षा असते तशी एक कार्यकर्ता म्हणून आमची एक अपेक्षा होती की कोणीतरी आपल्यातलं उठतंय, दिल्लीचं तख्त त्या ठिकाणी काबीज करतंय, आपल्या हरकीची जबाबदारी त्यांना पूर्ण पाठबळ देण्याची. परंतु दुर्दैवानं फक्त सत्ता केंद्रित जर राजकारण व्हायला लागलं आणि केवळ एखाद्या गावातल्या ठराविक भागाचा विकास झाला म्हणून या सर्व लोकसभा मतदारसंघाचा विकास झाला का, तर नाही. थोडंसं विकेंद्रीकरण या सर्व सत्तेमध्ये जर यदा कदाचित झालं असतं, समजा सासवडला खासदारकी त्या ठिकाणी मिळाली असती, काय फरक पडला असता? दौंडचा खासदार झाला असता, काय फरक पडला असता? परंतु एकाच कुटुंबात कशासाठी पाहिजे?
एकाच कुटुंबात भाकरी थापता थापता महिला उठते आणि थेट संसदेत जाऊन बसते. ते धडक ग्रामपंचायत नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, कुठेच नाही. थेट उठायचं आणि संसद गाठायची. दोन वेळा झालं ना, अजितदादांच्या वेळेस झालं, सुप्रियाताईंच्या वेळेस झालं, आता परत सुनेत्राताईंच्या बाबतीत तेच करायचं का आपण? हे कुठला राजकीय अनुभव नाही, कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही. ठीक आहे, आपण एका मोठ्या कुटुंबात जन्माला आलो म्हणून आपण थेट संसदेचं नेतृत्व करायची भूमिका घ्यायची. मग या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक असे कार्यकर्ते आहेत, अनेक गावं अशी आहेत, तालुक्याची गावं आहेत की त्या ठिकाणी सक्षमपणे लोकसभेचं नेतृत्व करण्याची अपेक्षा असलेले, त्यांची क्षमता असलेले अनेक नेते त्या ठिकाणी आहेत. मग विकेंद्रित विकासाचं स्वप्न जे महाराष्ट्रात, देशात मोदी बघतायत, आम्हाला सांगतायत की घराणेशाही नष्ट केली पाहिजे आणि त्याच घराणेशाहीला खतपाणी घालायचं काम बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तेच करतायत. हे दोरा म्हणजे कसं चित्र आहे? हे चांगलं चित्र आहे का?
आता तुम्ही ज्या पद्धतीने घराणेशाही बोलताय, तर आता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे सुद्धा घराणेशाही भरपूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता दिसून आहे. कुणाची मुलं आहेत, कुणाचं जावई आहे, कुणाचं नातू आहे, म्हणजे या पद्धतीने या बाबतीत तुम्हाला काय बोलायचं?
नाही, मुळात भारतीय जनता पक्षांनी अजित पवारांना बरोबर घेणं हाच मोठा राजकीय विनोद आहे. म्हणजे आदल्या दिवशी सर्व देशानं एक आरोप मध्य प्रदेशमध्ये केलेला ऐकला आणि दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रामध्ये शपथविधी झालेला ऐकला आणि चौथ्या दिवशी त्यांना तिजोरीच्या चाव्या देण्यात आल्या. म्हणजे नेमकं भाजपला हवं आहे काय? भाजप एकीकडे फार धुतल्या तांदळासारखं वागण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे मात्र ही पार्श्वभूमी निर्माण करते. आज भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता अजिबात खुश नाही. गेले 35 वर्ष जो भारतीय जनता पक्षाचा कट्टर कार्यकर्ता आहे, जो या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढला, वाढला, खचला आणि नडवला गेला, त्या कार्यकर्त्याने आज जायचं कुठं? त्याला आज संधी नाहीये. तो वाट बघत होता, हाच तो क्षण, हाच ती वेळ, हीच ती वेळ, याचा प्रचार करता करता ते 2024ची वाट बघत होता आणि थेट त्यांना त्या घड्याळाला मतदान करायची पाळी आली. कुठला कार्यकर्ता मतदान करील? भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारा आणि भारतीय जनता पक्षाच्या मूळ ढाच्यावर विश्वास ठेवणारा कुठलाही कार्यकर्ता आणि कुठलाही मतदार हा घड्याळाला उद्या मतदान करणार नाही. हा ठाम विश्वास तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कारण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता एका निष्ठेनं राजकारणात आला. फक्त 2 जागा असताना या देशामध्ये 400ची स्वप्न बघणारा भारतीय जनता पक्ष आज जर या पद्धतीच्या राजकारण्यांना बरोबर घेऊन राजकारण भारतीय जनता पक्ष करणार असेल, त्याचं उदाहरण त्यांनी कसब्यात दिले आणि त्याचं दुसरं उदाहरण हे बारामती असेल. जे म्हणत होते ए फॉर अमेठी आणि बी फॉर बारामती, मग ते सगळी गणितं बाजूला ठेवून त्याच कुटुंबातला दुसरा आरसा घेऊन जर जाण्याचा प्रघात भारतीय जनता पक्ष पाडणार असेल तर धडा हा शिकवणारच मतदार आणि कार्यकर्ते.
आता शेवटचा प्रश्न, आता आपकी बार 400, आता आपकी बार 500 सुद्धा त्यांचा आकडा निघायला लागला आहे, तर कदाचित तुम्हाला काय वाटतं EVM setting किंवा याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही, मी प्रॅक्टिकल काम करणारा कार्यकर्ता. EVMमध्ये कुठल्या प्रकारची सेटिंग जर होत असती तर दारोदारी चाललेले ATM हे बंद पडले असते आणि त्यातले पैसे विड्रॉल करून कुणी पण घेऊन गेलं असते. तेवढं ते सोपं नाही. EVM हा विश्वासार्हतेचा भाग आहे आणि मुळात हे आलं काँग्रेसच्या माध्यमातून. आणि आपल्याला सांगायला या ठिकाणी मला अभिमान पण वाटेल आणि कौतुक पण मला स्वतःचं करून घ्यायचं नाही आहे, पण एक किस्सा तुम्हाला सांगावा लागेल की दिल्ली विधानसभेनंतर सर्वात पहिल्यांदा EVM आमच्या दौंड विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीला कैलासवासी सुभाषअण्णा कुल यांचं निधन झाल्यानंतर जी पोटनिवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये EVM पहिल्यांदा वापरलं गेलं आणि EVMच्या बाबतीमधली सर्व तांत्रिक बाबीची माहिती त्या निवडणुकीचा प्रचार प्रमुख म्हणून, निवडणूक प्रतिनिधी म्हणून मी स्वतः त्यावेळेस घेतलेली आहे आणि हे सगळे डाऊट्स हे सगळे माझे क्लिअर झालेले आहेत. मी खात्रीने सांगतो तुम्हाला, EVM हा विश्वासार्ह पर्याय आहे आणि त्याच्यामध्ये अशी काही हेराफेरी करता येऊ शकते याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. आणि उगाच आपल्याला नाचता येईना म्हणून अंगण वाकडं म्हणायचं असेल तर त्याला काही अर्थ नाही. शेवटी तंत्रज्ञानावर आपण विश्वास ठेवला पाहिजे.
तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघातील जे आपले कार्यकर्ते आहेत बहुजन पार्टीचे किंवा तुमच्याबरोबर जे नातेवाईक किंवा तुमचा मित्रपरिवार असेल किंवा पक्षाचे तुमच्या संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत आणि जे एव्हाना सर्वसामान्य लोकांना तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय मेसेज द्यायचा आहे?
नाही, दोनच गोष्टींचा मला मेसेज द्यायचा आहे. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 300 गावं अशी आहेत की आज पाण्यापासून वंचित आहेत. म्हणजे भाटघरच्या वरची किंवा वेगऱ्याचं धरण जे आहे त्याच्यावरची जी लोकं आहेत, देशातला सर्वाधिक पाऊस ज्या दासव्याला पडतो त्या दासव्यापासून ते पार आपल्या पळशीपासून मुर्टी, मुडवं, मुढाळं, मोरगाव, सुपा, शिसुपळ, उंडवडी, आज या सगळ्या परिसरामध्ये पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष त्या ठिकाणी जाणवतं. भारतामधलं सर्वात जास्त पाण्याचं ठिकाण असलेला जिल्हा जर कुठला असेल तर तो पुणे जिल्हा आहे. 827 TMC पाणी या परिसरामध्ये साठलं जातं, परंतु या 827 TMC पाण्याचं नियोजन न केल्याचं कारण या ठिकाणी आहे. आज पुणे शहराला पाणी दिवसाआड दिलं जाते, पिंपरी चिंचवडला दिवसाआड दिलं जाते. दौंडसारख्या ठिकाणी एका बाजूने नदी, एका बाजूला खडकवासला कालवा आहे आणि आज दौंड शहरामध्ये टँकरची मागणी त्या ठिकाणी सुरू होते, किंबहुना टँकर सुरू पण झालेले आहेत. तुम्ही मोरगाव असेल, नाझरे धरणाच्या खालचा परिसर असेल, वीर धरणाचा त्या ठिकाणी 12 महिने कॅनॉल वाहतो 20 किलोमीटरवरून आणि 20 किलोमीटरच्या अलीकडं फक्त डोंगर ओलांडला की पाण्याला टँकर चालू भर उन्हाळ्यात सुरू होतात आणि पावसाळ्यापर्यंत ते चालू राहतात. हा जो नियोजनाचा अभाव आहे, ज्या मंडळींनी देशाचं नेतृत्वाची स्वप्न पाहिली, त्यांनी अर्ध्या भारताचं नेतृत्व केलं, महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, त्यांच्या परिसरामध्ये, त्यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये या पद्धतीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणं हे सर्वात मोठी लाजिरवाणी बाब आहे. आणि मी खात्रीने सांगतो, मी त्याच्यावर 2006 सालापासून काम करतो, त्याच्या बाबतीत अजून योग्य पद्धतीने मी त्या माझी भूमिका मांडणार आहे. साधं तुम्हाला उदाहरण देतो, नाझरे धरणाचा जो परिसर आहे वीर धरणापासून केवळ 20 किलोमीटर अंतरावर आहे. 20 किलोमीटर अंतरामध्ये जर वीरचा विसर्ग ज्यावेळेस चालू असतो त्यावेळेस आता आमचा खडकवासला कालवा जो आहे तो 1000 क्युसेक्सने जर व्हायला तर 45 दिवसामध्ये आम्हाला जवळजवळ त्याच्यातनं 2.5 3 TMC पाण्याचं वहन होतं. म्हणजे याचा अर्थ जर एक 15 ते 20 दिवस 6 फुटी पाईपलाईनमधनं जर पाणी आलं तर नाझरं तुमचं 20 ते 25 दिवसात त्या ठिकाणी भरणार आहे. किमान तेवढा तरी विसर्ग विहीरमधनं होतो. मग पिण्याच्या पाण्यासाठी म्हणून जरी नाझरं भरलं तर अख्ख्या तिकडच्या 46 आणि जेजुरीच्या परिसरातले 29 गावांचा पाण्याचा पिण्याचा प्रश्न आणि आठमाही शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सुटू शकतो. मग हे काम मला वाटतं ज्याच्या हातात तिजोरी आहे, ज्याच्या हातात महाराष्ट्राची सत्ता आहे, त्याला करणं फार अवघड नाही आहे. 5 किलोमीटरची पाईपलाईन करणारे शेतकरी आपल्याकडे कर्जाने पाईपलाईन करून शेतीला पाणी आणतात आणि मग महाराष्ट्र सरकारला हे का होत नाही, त्याच्या मागची पण कारणं शोधली पाहिजे.
धन्यवाद सर. आत्ताच आपल्याबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आपल्याबरोबर महेश अण्णा भागवत आपल्याबरोबर होते. त्यांनी संपूर्ण जी बारामतीची कथा आहे ती कथा आपल्यासमोर मांडलेली आहे. काय घडतंय, काय घडवायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे. नक्कीच महेश अण्णा भागवतांच्या माध्यमातून एक चांगला पर्याय बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदारांना उपलब्ध होऊ शकतो आणि त्याच्यावर त्यांनी निश्चित विचार करायला काहीच हरकत नाही. कारण लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क प्रत्येकाला मतदान करण्याचा आहे, निवडण्याचा अधिकार प्रत्येकाला निवडण्याचा आहे. त्याच्यामुळं नक्कीच अण्णांच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय बारामती लोकसभाला दिसून येत आहे आणि नक्कीच त्याच्या माध्यमातून त्यांच्या हातून या बारामती लोकसभा मतदारसंघाचं काम होईल ही अपेक्षा धरायला काय हरकत नाही. आपण पाहतात सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.